मित्रांनो, ईश्वरीने आपल्याला गुड न्यूज दिलेली आहे. ती गुड न्यूज अशी की आता ईश्वरीने भन्नाट असा प्लॅन करून अखेर बहीण भावाला एकत्र आणलेला आहे. आपल्या चिंटूला आणि अंजलीला तिने एकत्र आणलेला आहे. आता तिने असा काय प्लॅन केला जेणेकरून हे दोघे बहीण भाऊ एकत्र आले, तेच मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आता आपण पाहिलं की इथे आकाश हा पळत पळत येतो आणि बोलतो की दादा दादा ताई दीला काहीतरी झालंय. आणि तिकडे अंजलीला सुद्धा मामा सांगतात की चिंटूला काहीतरी झालंय. आता त्यामुळे बिचारे दोघेही खूप घाबरतात, कारण अहो कितीही भांडणं झाली, काहीही झालं, कितीही रुसवा फुगवा असला तरी मात्र बहीण भाऊ आणि बहीण भावाचं प्रेम खरंच जगावेगळं असतं. आणि हे बहीण भाऊ तर आपल्याला माहितीच आहे की किती एकमेकांवर जीव लावतात, किती प्रेम करतात. आई वडील गेल्यापासून दोघांनीच एकमेकांना सांभाळून घेतले, जीव लावलाय. त्यामुळे आता काहीतरी चिंटूला झाले म्हणून अंजली धावत पळत येते इकडे खाली, तर दीला काहीतरी झाले म्हणून अर्णव धावत पळत येतो आणि दोघेही आमने सामने येतात. सगळेजण घरात जमलेले असतात, सगळेजण एकमेकांच्या चेहऱ्याकडे पाहतात. आता त्यांना असं वाटतं की हे काय यार, कुणालाच काहीच झालं नाही, मग ही धावपळ कशासाठी? तेव्हा आता मामा बोलता की आम्ही तुम्हा दोघांना एकत्र आणण्यासाठी हा प्लॅन केला. तर आता मग अंजली अर्णवला बोलते की काय यार चिंटू, मला नाही बोलायचं तुझ्यासोबत, जा तू. तेव्हा आता अर्णव हा तिच्या गळ्यात पडतो आणि बोलतो की दी सॉरी ना ताई, सॉरी ना गं, मला माफ कर ना, मी परत असं नाही करणार, माफ कर ना गं, मला माझं चुकलं गं. आणि त्याच्या हातात बाहुली असते जी लहानपणी त्याने अंजलीला घेऊन दिलेली असते, स्वतः पैसे कमवून कष्ट करून, आणि ती बाहुली अंजलीची सगळ्यात जास्त प्रिय बाहुली असते. त्यामुळे तो आता तिला प्रेमाने समजावून सांगतो की ताई, तुला ही बाहुली आठवती का गं? ही बाहुली मी किती प्रेमाने तुला घेऊन दिली होती, तुला ही खूप आवडली होती आणि त्यामुळे मी ही बाहुली जपून ठेवली, कारण लग्नानंतर तू माझ्यापासून दूर जाशील पण तुझी आठवण म्हणून ही जपून ठेवली, परंतु तू आता माझ्यापाशीच आहे ना, मग ही बाहुली मी तुला परत करतोय. पण ताई आता मी तुझी बाहुली परत केली, माझी हसणारी ताई मला परत कर ना गं, मला माफ कर ना गं. आणि आता खऱ्या अर्थाने अंजली आणि अर्णव हसत आहेत एकमेकांच्या गळ्यात पडून. बाप रे यार. पण मित्रांनो, हा प्लॅन कुणाचा होता? अहो आपल्या क्यूट ईश्वरीचा. मामा आता सांगतात की या इंदोरी सुनबाईने हा नुसका केलेला आहे आणि या दोन्ही बहीण भावांना एकत्र आणलेला आहे आणि छान आता खीरही बनवलेली आहे दोन्ही बहीण भावांचं तोंड गोड करण्यासाठी. वाव यार, ईश्वरी खरंच ग्रेट आहे. मला माहितीच होतं ईश्वरी काहीतरी प्लॅन करून या दोन्ही बहीण भावांना एकत्र आणणारच आणि खऱ्या अर्थाने तिने हे सगळं करून दाखवलेलं आहे. मित्रांनो, आता ईश्वरी सुद्धा मस्त छान स्वार होऊन स्कूटीवर चाललेली आहे आणि तिच्या मागे आपला क्यूट अर्णव बसलेला आहे आणि बिचारा घाबरत आहे की ही मिस इंदोर मला खाली पाडते की काय, म्हणून पार एवढा घाबरत तोंडाला हात लावत बसलेला आहे. परंतु यार खरंच दोघांची जोडी क्यूट आहे. परंतु आता बहीण भाऊ एकत्र आले, परंतु यांच्यामधला गैरसमज मिटून हे दोघे कधी एकत्र येणार काय माहिती. पण तेही काम ईश्वरी नक्कीच लवकर करेल बरं का, वाट पाहत राहा. काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.